ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, कुळवाडी कुलभूषण बहुजन प्रतिपालक राजा राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज, या देशातल्या स्त्रियांच्या घरादारामध्ये शिक्षणाची ज्ञानगंगा पोहोचवणारे क्रांतिबा ज्योतिबा फुले, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जगबदल घालून घाव मध्ये सांगून गेले भीमराव असं म्हणत रशियाच्या चौका चौकामध्ये क्रांतीचे पोवाडे गाणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, माता भीमाई, माता रमाई, माता अहिल्या, माता सावित्री, माता जिजाऊ या सर्व महामानवांना सर्वप्रथम अभिवादन करतो. भारतीय प्रमाण वेळेनुसार कार्यक्रम सुरू होणार होता 12:30 वाजता आणि सुरू होतोय 1:35. अडचणी थोड्या पावसाच्या आल्या आणि अडचणींचा सामना करत भारतीयांना सवय नेहमीच प्रत्येक गोष्टीला उत्तर आणि मार्ग काढायचा असतो. शाहूंचा ज्यांनी गणवेश परिधान केला आणि त्यांची एंट्री झाल्यानंतर खऱ्या अर्थानं शाहू राजा आला का असं वाटायला लागलं आणि लोक भारावून गेले. सातारा हा प्रचंड भाग्यवंतांचा जिल्हा आहे. इथं चार प्रतिमा तुम्हाला मला पाहायला मिळतात. या प्रतिमांचा विचार केला गेला. सातारा ही क्रांतीची भूमी आहे, सातारा ही विचारवंतांची भूमी आहे, पुरोगामी सातारा जिल्हा, शूरवीरांचा सातारा जिल्हा आणि या सातारा जिल्ह्यामध्ये तुम्ही आम्ही जन्माला आलो हे आमचं सगळ्यांचं भाग्य आहे. आणि या सातारा जिल्ह्यामध्ये आह साळुंकेंसारखा विचारवंत जन्माला आला. या साताऱ्यामध्ये सन्माननीय ज्येष्ठ विचारवंत संभाजी पाटणे सर आहेत. या साताऱ्याने नरेंद्र दाभोळकरांसारखं एखादे व्यक्तिमत्व दिलं. हा सातारा ज्या साताऱ्यामध्ये मराठ्यांची चौथी राजधानी छत्रपती शिवरायांची राजधानी इथं स्थापन झाली आणि या साताऱ्याचा संबंध कोल्हापूरच्या गादीशी लागतो. हा सातारा जिल्हा आहे ज्या जिल्ह्यामध्ये महात्मा फुल्यांचा जन्म झाला, ज्या सातारा जिल्ह्यामध्ये बाबासाहेबांचं प्राथमिक शिक्षण पूर्ण झालं, ज्या साताऱ्यानं अण्णाभाऊ साठेंसारखा साहित्यिक दिला. ही क्रांतीची भूमी आहे. या क्रांतीच्या भूमीचे तुम्ही आम्ही सगळेजण वारसदार आहोत. या न्याय दिवसानिमित्त समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त सन्माननीय समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त यांनी इथं मला बोलवलं, त्याबद्दल त्यांचे आभार. शासकीय कार्यक्रम आणि शासकीय कार्यक्रमामध्ये बोलताना बऱ्याच जबाबदाऱ्या घेऊन बोलावं लागतं. महाराष्ट्रात मी फुले शाहू आंबेडकरांवर तब्बल 5000 व्याख्याने केली. प्रचंड परखडपणे मतं मांडतो. पाटणे साहेब, 2016 साली सगळ्यात पहिल्यांदा मी बाबासाहेबांचं व्याख्यान केल्यानंतर ना माझी मारामारी झाली. लोकांनी फोनवर बोलवून चार भिंतीवरून मला लय मारला. मी म्हणलं मारू ठीक आहे, मार खाऊ, पण जिवंत राहील तर तुम्हाला सुट्टी नाही. सत्य घटना ही 5 लोक मारत होती. सुदैवानं काही जवळचे मित्र आले, त्यामुळे आम्ही वाचलो. पण त्यानंतर ठरवलं मरण आलं तरी चालेल, शरण जाणार नाही. दाभोळकरांची हत्या झाली आणि कृष्णा खरे नावाचा विदर्भातला एक लेखक उभा राहिला आणि तो म्हणायला लागतो, मी उतरतोय रस्त्यावर माझ्या वैचारिक बापांच्या समर्थनासाठी, रस्त्यावर जे भ्याड हल्ले करतात त्यांना प्रत्युत्तर देण्यासाठी. तुम्ही पाहत राहा माझ्या वैचारिक बापांच्या हत्या, कारण मी उतरणार आहे रस्त्यावर, मी आहे सामान्य क्रांतिकारी कार्यकर्ता. हे क्रांतिकारी कार्यकर्ते तुमच्या आमच्या तयार करायचे असतील तर सगळ्यात पहिल्यांदा आम्हाला विचारधारा काय आहेत, विचारवंत कोण आहेत, आमचे आदर्श कोण आहेत, ही सगळ्यात महत्वाची भूमिका तुम्हाला मला लक्षात घेतली पाहिजे. 1899 सालची घटना आहे. छत्रपती शाहू महाराज पंचगंगा नदी किनाऱ्यावरती स्नानासाठी गेले होते आणि रामशास्त्री चिपळूणकरांना हे कळालं की शाहू महाराज आंघोळ करतायत, आपला राजा आंघोळ करतोय. राजा आंघोळ करत असताना मंत्रांचा उच्चार केला जायचा. हे मंत्र वेदोक्त नसून पूर्णोक्त होते. मित्रांना सांगितलं, महाराज तुम्ही आंघोळ करताय, पण मंत्र उच्चारणारा एक विशिष्ट समाजातला व्यक्ती हा वेदोक्त मंत्रांचा उच्चार करण्याऐवजी पूर्णोक्त मंत्रांचा उच्चार करतोय, यावर काहीतरी बंदोबस्त करा. शाहू महाराज त्याला जाब विचारतात, त्यावेळेस तो व्यक्ती आज सांगतोय, तू शूद्रांचा राजा आहेस, तू दलित आहेस, म्हणून तुझ्यासाठी पूर्णोक्त मंत्र आहेत. तर शाहू राजांना राग येतो, अरे माझ्यासारख्या राजाला हे लोक अशी वागणूक देत असतील तर सामान्य माणसांचं काय? आणि वेदोक्त प्रकरण घडतं आणि देशातली पहिली ब्राह्मणोत्तर चळवळ शाहूंच्या माध्यमातून उभी राहते. ही चळवळ उभी राहते, ही चळवळ फक्त उभी राहत नाही, या चळवळीच्या माध्यमातून सामान्य माणसांना एकत्र करणारा जगातला एकमेव राजा आहे. शाहू राजांचं कार्य जर बघितलं, शाहू महाराजांनी नेमकं काय केलं? शाहूंचं कार्य बोलता बोलता आमचे मित्र विशाल कांबळे यांनी फार सुंदर सांगितलं. वसतिगृहांची चळवळ शाहू राजांनी कोल्हापूरच्या मातीमध्ये तयार केली. ज्या कालखंडामध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र हे 4 वर्ण होते. या 4 वर्णामध्ये तुम्हाला आम्हाला वर्णव्यवस्थेमध्ये शिक्षणाचा अधिकार नव्हता, इथल्या बहुजनांच्या पोरांना लढण्याचा, जगण्याचा अधिकार नव्हता. अशा कालखंडामध्ये कोल्हापूरमध्ये 1907 साली सगळ्यात पहिल्यांदा मिस क्लर्क नावाचं हॉस्टेल म्हणजे वसतिगृह शाहूंनी तयार केलं. नंतर मराठा बोर्डिंग असेल, जैन बोर्डिंग असेल, अनेक वसतिगृह वेगवेगळ्या जाती धर्माच्या लोकांसाठी वसतिगृहांची स्थापना करण्याचं काम शाहूराजांनी केलं तुम्हाला मला पाहायला मिळतं. आणि या देशामध्ये शिक्षण हे सामाजिक परिवर्तनाचं माध्यम असलं पाहिजे, हा पहिला विचार शाहू महाराजांनी मांडला. शिक्षणाच्या माध्यमातून समाजाचा विकास झाला पाहिजे. बाबासाहेबांनी असं विधान केलं की माणूस जो शिक्षण घेईल, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि तो पिल्यानंतर प्रत्येक व्यक्ती गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. अलीकडच्या कालखंडामध्ये आमच्या इथे इंग्रजी शिक्षण हे वाघिणीचं दूध झालंय आणि आमच्या मराठी शिक्षणाला आम्ही न्यू एज्युकेशन पॉलिसीनुसार मराठी शिक्षणाला आता कुठेतरी महत्व यायला लागलं. इंग्रजी शाळा निघाल्या, तुमची आमची पोरं शिकली, सगळ्यांना डिग्री मिळाल्या, हातात डिग्री, खांद्यावर डिग्री, काम नाही की धंदा नाही आणि बेकारीच्या सरणावर आमचं प्रेत जळती नाही आणि धुपती नाही. अशा कालखंडामध्ये या देशामध्ये सगळ्यात पहिल्यांदा शिक्षणाचा जाहीरनामा करण्याचं काम शाहूंनी कोल्हापूर संस्थानामध्ये केलं होतं. छत्रपती शाहू महाराजांनी काय केलं असेल कोल्हापूर संस्थानामध्ये? या देशातल्या सर्वसामान्यांची पोरं शिकली पाहिजेत, या देशातल्या बहुजनांची पोरं शिकली पाहिजेत, म्हणून जे पाल्य आपल्या पाल्यांना शाळेमध्ये पाठवणार नाहीत त्यांना 1 रुपया दंड आणि जे पाल्य शाळेत येतील त्यांना 1 रुपया बक्षीस म्हणजे पगार सुरू करण्याचं काम शाहूराजांनी केलं होतं. म्हणजे या देशामध्ये शिक्षणाची ज्ञानगंगा शाहूंपासून सुरू झाली. हा प्रवास शाहूंचा आदर्श घेऊन कर्मवीर भाऊराव पाटलांनी सुरू केला आणि भाऊरावांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली आणि पहिलं बोर्डिंग काढलं, ते बोर्डिंग होतं शाहू बोर्डिंग सातारा. या बोर्डिंगची स्थापना करताना शाहूंचं नाव कर्मवीरांनी सातारच्या या वसतिगृहाला दिलं. हे बोर्डिंग स्थापन केलं कर्मवीरांनी. त्याच्या पुढे जाऊन शाहूंनी वेगळ्या वेगळ्या जाती धर्मातल्या मुलांसाठी वेगवेगळी वसतिगृह स्थापन करण्याचं काम केलं होतं. पण अनेक जाती धर्माच्या मुलांना एकत्र आणून एकाच डब्यामध्ये बसवण्याचं काम कर्मवीरांनी केलं. तर हा वसा आणि वारसा शाहूंपासून अलीकडच्या कालखंडामध्ये दाभोळकरांपर्यंत येऊन पोहोचले तुम्हाला मला पाहायला मिळतो. ही विचारधारा, ही विचारांची चळवळ आहे, ही परंपरा आहे. आज आम्ही बघायला लागतो भगवान गौतम बुद्धांच्या विचारांचा प्रभाव संत तुकारामांवरती होता, संत तुकारामांच्या विचारांचा प्रभाव महात्मा छत्रपती शिवरायांवरती होता, शिवरायांच्या विचारांचा प्रभाव महात्मा फुल्यांवरती होता, फुल्यांच्या विचारांचा प्रभाव शाहू महाराजांवरती होता, शाहूंच्या विचारांचा प्रभाव बाबासाहेबांवरती होता आणि बाबासाहेबांच्या विचारांचा प्रभाव अण्णाभाऊ साठेंवरती होता आणि अण्णाभाऊ साठेंच्या विचारांचा प्रभाव हा दाभोळकर, पानसरे, कलबुर्गी, पत्रकार गौरी लंकेश यांसारख्या विचारवंतांवरती असले तुम्हाला आम्हाला पाहायला मिळतो. प्रमुख पुरोगामी महाराष्ट्राचे तीन खांब फुले, शाहू, आंबेडकर. पण दुर्दैवानं आजच्या कालखंडामध्ये बोललं तर विचारवंतांना गोळ्या झाडल्या जातात. अनंत राऊत नावाच्या आमच्या मित्रानं फार सुंदर लिहिलं. तो असं म्हणतो, अरे वार कर डोक्यात माझ्या ठेवना शाबूत घर भर तुझी बंदूक भरव्या, घे नवा दाभोळकर, मी तुकोबा माणसांच्या आत पेरीत चाललो, धर्मकोटा संपण्याआधीच तू मला ठार कर, पुस्तकाला मस्तकाच्या ने बुडाशी एकदा आडवे येतील तुला फुले, शाहू आणि आंबेडकर. एक संविधान घेऊन हा निघाला वलिया, निघ बिळातून उंदरा, पुन्हा हिमालय पार कर, पार कर डोक्यात माझ्या ठेवण्या शाबूत घर, भर तुझी बंदूक भडव्या, गे नवा दाभोळकर. जोपर्यंत या मातीमध्ये असे विचारवंत जन्माला येत नाहीत तोपर्यंत हा वैचारिक वसा आणि वारसा तुम्ही आम्ही चालवू शकणार नाही. दाभोळकरांच्या हत्येनंतर वेदभवन मंगल कार्यालय सातारा इथे एक निर्धार परिषद झाली आणि या परिषदेमध्ये लोकांनी घोषणा दिल्या, फुले शाहू आंबेडकर आम्ही सारे दाभोळकर. म्हणजे ही विचारवंतांची चळवळ आज तुमच्या आमच्यापर्यंत येऊन पोहोचलेली आहे. मग शाहूंचं कार्य काय होतं, त्या कार्याबद्दल बोलायचं झालं तर शाहूंनी या देशामध्ये सगळ्यात पहिल्यांदा कोणतं कार्य केलं असेल तर या देशातल्या स्त्रियांना संरक्षण देता आलं पाहिजे म्हणून कोल्हापूर संस्थानामध्ये ज्या स्त्रिया उच्च शिक्षित होतील त्यांना शिष्यवृत्ती म्हणजे स्कॉलरशिप देण्याचं काम शाहूराजांनी केलं. 1902 साली शाहू महाराजांनी आरक्षणाचा जाहीरनामा काढला आणि कोल्हापूर संस्थानामध्ये 50% तलाठी भरतीचा जाहीरनामा काढला आणि या देशातल्या सर्वसामान्य बहुजनांच्या पोरांना शिक्षणाच्या प्रवाहात, नोकरीच्या प्रवाहात छत्रपती शाहूंनी आणले तुम्हाला आम्हाला पाहायला मिळतं. कोल्हापूर संस्थानामध्ये देशातलं पहिलं राधानगरी धरण छत्रपती शाहूंनी बांधलं. शाहू महाराजांच्या संदर्भात अनेक संदर्भ तुम्हाला आम्हाला पाहायला मिळतात. ज्या कालखंडामध्ये या देशामध्ये माणसांच्या गळ्यामध्ये खराटा होता, पाठीवरती खराटा होता आणि गळ्यामध्ये मडकं होतं, या देशामध्ये जातीयता वाढली होती, त्या कालखंडामध्ये गंगाराम कांबळे नावाच्या एका सर्वसामान्य दलित समाजातल्या व्यक्तीला छत्रपती शाहू महाराज हॉटेल काढून देतात. फक्त हॉटेल काढून देत नाहीत तर नियमितपणे न चुकता त्या हॉटेलवरती जाऊन चहा पित होते. म्हणजे या देशातल्या बहुजनांच्या पोरांना पोटाशी लावणारा जगाच्या इतिहासातला पहिला राजा म्हणजे शाहू महाराज होते. शाहूने नेमकं काम काय केलं, एक साधी गोष्ट आहे बघा. शाहू महाराजांचा ड्रायव्हर जर बघितला आपण, शाहू राजांचा ड्रायव्हर हा लिंगायत समाजातला होता आणि लिंगायत समाजातला ड्रायव्हर छत्रपती शाहूंचा होता. एक दिवस असंच शाहू महाराज चालले होते आणि जात असताना त्यांची गाडी निघाली आणि रस्त्याच्या कडेला डबकं होतं. त्या डबक्यामध्ये अचानकपणे गाडीचा ब्रेक लागल्यामुळे शाहू महाराज चिखलात पडले. शाहू महाराज चिखलात पडल्यानंतर त्यांना राग अनावर झाला. त्यांनी चप्पल काढली आणि त्या लिंगायत समाजाच्या व्यक्तीच्या पाठीवर मारली. जसं त्याला पाठीवर चप्पल मारली, लिंगायत समाजातला हा व्यक्ती घरी गेला. दुसऱ्या दिवशी कामावर आला नाही. राजांना वाटलं मी कदाचित याला चप्पलनं मारला म्हणून आला नाही. राजांनी फरमान पाठवलं, त्याला बोलवून घेतला आणि विचारलं, तू का नाही आलास? त्यावेळेस तो लिंगायत समाजातला ड्रायव्हर सांगायला लागतो, आमच्या समाजात चपलीनं जर कुणाला मारलं तर आमच्या समाजात घेत नाहीत, जातीतनं बडतर्फ करतात.
अशा वेळी बिंदू चौकामध्ये या लिंगायत समाजातल्या सगळ्या नेत्यांना शाहूराजे बोलवतात आणि प्रत्येकाला चपलीनं मारतात आणि सांगतात, आता तुम्ही सुद्धा बाटला आहात, या माणसाला जातीत परत घ्या. म्हणजे या देशातल्या जातीयतेवरती पहिला प्रहार संत तुकारामांनी केला होता आणि तुकारामानंतर जातीवरती प्रहार करणारा त्या महाराष्ट्राच्या मातीतला पहिला राजा म्हणजे छत्रपती शाहू महाराज होते. कारण जात पुस्तकातनं गेली पण अजूनही लोकांच्या मस्तकातनं गेली नाही. आधी सोनई, जवखेडा, खर्डा यांसारख्या दलित हत्याकांडाच्या घटना करता तुम्हाला मला पाहायला मिळतात. या देशामध्ये मणिपूर सारख्या एखाद्या राज्यामध्ये स्त्रियांची नग्न धिंड काढली जाते. अशी अवस्था असताना शाहू राजांनी त्या कालखंडामध्ये सगळ्यात पहिल्यांदा जोगत्या मुरळी प्रतिबंधक कायदा संमत करण्याचं काम केलं होतं. एवढंच नव्हे, देवाच्या नावानं ज्या देवदासी सोडल्या जातात त्या देवदासींवरती बंदी आणावी म्हणून देवदासी बंदीचा कायदा शाहूराजे करायला लागतात. त्यावेळी या देशातल्या स्त्रियांचा उद्धार करतात म्हणजे शाहू महाराज तुम्हाला आम्हाला वाटायला लागतात. या देशातला कामगारांचा नेता, या देशातल्या सर्वसामान्य जनतेचा नेता, या देशातल्या बहुजनांचा राजा म्हणजे शाहू राजा होते. कारण आज तुम्ही आम्ही पाहायला मिळतं, या देशामध्ये दुष्काळ पडतो, या देशातला शेतकरी आत्महत्या करतो आणि आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना हमीभाव मिळत नाही. आज आमच्या देशामध्ये देवयानीच्या साडीला 3500 रुपये दर मिळतो, परंतु शेतकऱ्याच्या ऊसाला भाव मिळत नाही. या देशामध्ये शेतकऱ्याची आत्महत्या प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, कारण या देशातल्या शेतकऱ्याच्या व्यथेचं भांडवल या देशातल्या सध्याच्या राज्यकर्त्यांनी केलं. या देशातल्या सर्वसामान्य शेतकऱ्याचे प्रश्न जाणून घेण्याचं काम हे शाहूराजांनी तत्कालीन कालखंडामध्ये केलं होतं. बाबासाहेबांनी नद्याजोड प्रकल्प मांडला, पण हा नद्याजोड प्रकल्पाची संकल्पना शाहूंच्या विचारातून आलेली तुम्हाला आम्हाला पाहायला मिळते. कारण काय असेल तर माणगाव परिषद झाली आणि या माणगाव परिषदेमध्ये बाबासाहेबांनी अध्यक्षपद दिलं तर शाहूंनी एक विधान केलं होतं, या देशातल्या दलितांना त्यांचा नेता मिळालेला आहे, त्या नेत्याला आयुष्यभर जपा. बाबासाहेबांनी 1922 साली the problem of rupees नावाचा पहिला प्रबंध लिहिला आणि प्रबंध लिहिल्यानंतर त्यांना कोलंबिया विद्यापीठामध्ये एक PhD नावाची पदवी दिली गेली आणि पदवी मिळाल्यानंतर बाबासाहेब भारतामध्ये आले आणि भारतामध्ये आल्यानंतर शाहू राजांनी बाबासाहेबांना स्वतःच्या डोक्यावरचा फेटा काढला आणि बाबासाहेबांच्या डोक्यात घातला. एवढंच नव्हे, बाबासाहेबांची हत्तीवरनं मिरवणूक काढली. त्यावेळी बाबासाहेब भारावून म्हणतात, आपण राजे आहात, राजे असताना त्या सामान्य माणसाच्या डोक्यावरती फेटा बांधताय. त्या शाहू राजे मोठं मन करून म्हणतायत, आम्ही जरी असो तरी आम्ही लोकांचे राजे आहोत. बाबासाहेब तुम्ही ज्ञानाचे राजे आहात आणि ज्ञानाच्या या ज्ञानेश्वराचा सन्मान करण्याचं भाग्य माझ्यासारख्या या लोकराजाला मिळतंय, यासारखं माझं आयुष्य दुसरं सार्थक काय. टिळकांनी शाहूंचे वाद जगाला माहिती आहेत. टिळकांचा आणि शाहूंचा वाद झाला. ज्यावेळी ब्राह्मणेतर चळवळ छत्रपती शाहूराजांनी उभी केली त्या कालखंडामध्ये टिळकांनी शाहूराजांवरती टीका केली होती. गोविंदांना पानसरेंनी शाहूंचा वसा आणि वारसा नावाचं पुस्तक लिहिलं. या पुस्तकात पानसरे यांना लिहितात की ज्या कालखंडामध्ये टिळक आजारी होते त्या कालखंडामध्ये शाहूराजे स्वतः इथून पुण्याला गेले आणि पुण्याला जाऊन टिळकांची विचारपूस करण्याचं काम शाहूंनी केलं होतं. एवढंच नव्हे, मंडाल्याच्या तुरुंगामध्ये टिळक ज्यावेळेस होते तेव्हा त्यांनी गीता रहस्य नावाचा ग्रंथ लिहिला. या ग्रंथाला आर्थिक सहाय्य करण्याचं काम छत्रपती शाहू राजांनी केलं होतं. महापुरुषांमध्ये वाद होते ते तात्विक वाद होते. दुर्दैवानं आजचे वाद हे वैचारिक तात्विक न राहता जातीय वाद झालेले आहेत. अशा समाजामध्ये तुम्हाला आम्हाला महापुरुषांची विचारधारा कळली का? हा तुमच्या आमच्यात वाद आहेत बघा. हा तुमच्या आमच्यात मराठा माळी वाद आहे, हा तुमच्या आमच्यात मराठा धनगर वाद आहे, हा तुमच्या आमच्यात मराठा दलित वाद आहे, हा तुमच्या आमच्यात मराठा मातंग वाद आहे. आमच्या बहुजनांच्या पोरांची डोकी नासवली गेली. आमच्या बहुजनांच्या पोरांतर काय असतं, महाराष्ट्राच्या मातीमध्ये पहिली शिवजयंती 1869 साली महात्मा फुल्यांनी साजरी केली, तर तुमच्या आमच्यात मराठा माळी वाद कधी पेटला नसता. आमच्या बहुजनांच्या पोरांतर कळालं असतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रायगडाच्या पायथ्याला मनुस्मृती नावाच्या ग्रंथाचं दहन केलं, तुमच्या आमच्यात मराठा दलितवाद कधी पेटला नसता. आमच्या बहुजनांच्या पोरांतर कळालं असतं, अण्णाभाऊ साठेंनी रशियाच्या चौका चौकामध्ये छत्रपती शिवरायांचे पवाडे गायले, तुमच्या आमच्यात मराठा आणि मातंगवाद कधी पेटला नसता. आमच्या बहुजनांच्या पोरांतर कळालं असतं, राजर्षी शाहू महाराजांनी स्वतःच्या चुलत बहिणीचं लग्न यशवंत होळकर नावाचा धनगर समाजातील व्यक्तीशी लावून दिलं, तुमच्या आमच्यात मराठा धनगरवाद कधी भेटला नसता. आमच्या पोरांची डोकी नासवण्याचं काम एका व्यवस्थेनं आतापर्यंत केलं तुम्हाला आम्हाला पाहायला मिळतं. आणि ही व्यवस्था जर बदलायची असेल, आम्हाला परिवर्तन करायचं असेल, आम्हाला समाज घडवायचा असेल, तर तुम्हाला आम्हाला सगळ्यात पहिल्यांदा आमचे विचारवंत आणि फुले शाहू आंबेडकर कळले पाहिजेत. शाहू महाराजांनी नेमकं काम काय केलं या संदर्भानं अनेक विधानं करता येतात, पण 1857 साली ज्यावेळी या देशामध्ये संस्थानांवर बंदी आणली गेली होती, इंग्रजांचा कालखंड होता आणि या कालखंडामध्ये संस्थानात बंदी आणली गेली. मग चेंबर्स ऑफ प्रिन्सेस नावाची एक संघटना उभी केली गेली आणि या चेंबर्स ऑफ प्रिन्सेस मध्ये छत्रपती शाहू महाराज यांनी Indian agriculture and their remedies नावाचा प्रबंध सादर करण्याचं काम केलं. शाहूंच्या संदर्भानं हेरोल्ड नावाच्या एका वैचारिक विचारवंतांचं साहित्य शाहूंच्या लेखनामध्ये असले पाहायला मिळतं. म्हणजे हा राजा वैचारिक होता.
या राजाला सामान्य माणसांचे प्रश्न माहीत होते. कामगारांचा नेता म्हणजे आम्ही शाहू राजांना बघतो. याच्या मागचं कारण काय, तर कार्ल मार्क्स यानं जगभरात कामगारांच्या संदर्भात काम केलं हे सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणजे दुनिया के सब मजदूर एक हो जाओ अशी घोषणा कार्ल मार्क्सनं दिली. पण नारायण मेघाजी लोखंडे नावाच्या व्यक्तीनं 10,000 कामगारांचा मेळावा मुंबईमध्ये घेतला होता आणि कामगारांचे कामाचे तास किती असावेत, कामगारांचे काय प्रश्न असावेत या संदर्भानं चर्चासत्र घेतलं होतं. याचा अध्यक्षपद शाहू राजांना देण्याचं काम नारायण मेघाजी लोखंडे करतात आणि कामगारांच्या प्रश्नावरती काम करणारा कामगारांचा राजा म्हणजे शाहूराजे होते. हा विचार तुम्ही आम्ही विसरू लागलोय. शाहूराजांचं कार्य जर बघितलं, छत्रपती शाहू महाराज एका समाजासाठी कार्य केलं नाही, या देशातल्या प्रत्येक जाती धर्मासाठी छत्रपती शाहूंनी काम केलं. शाहूंनी अनेक जातीपातींना एकत्र आणण्याचं काम केलं. जातीयता संपली पाहिजे, सामाजिक समता प्रस्थापित झाली पाहिजे म्हणून समतेचा विचार रुजवण्याचं काम शाहू महाराज करायला लागतात. त्या राजांना नेमकं काम करत असताना अनेक संदर्भानं काम केलं. शाहूराजे एक दिवस असे शिकारीसाठी गेले होते आणि शिकारीसाठी गेले असताना एक पारधी समाजातला व्यक्ती, त्याला आपण फासू पारधी असं म्हणतो सध्या, हा पारधी समाजातला व्यक्ती ज्याला ससा मारला आणि म्हणला, राजा मी तुमच्यासाठी ससा मारलाय, सशाची शिकार केली, सशाचं मटण खावा, तुम्हाला ससा आवडतो. मग राजे ससा घेऊन गेले, मटण बनवलं आणि बनवल्यानंतर शाहू राजांच्या लक्षात आलं, अरे आपल्याला ज्या पारध्यानं हा ससा दिला तो पारधी कुठे? राजांनी बघितलं पारधी कुठंच पाहायला मिळत नव्हता. राजांनी आदेश दिले, पारध्याला घेऊन या. पारधी आला, त्यावेळेस लोकांनी विचारलं, राजे या पारध्याला जेवाय कुठं बसवायचं, या झाडाखाली बसवू का? त्यावेळी राजा म्हणतोय, मी ज्याचं अन्न खातोय त्या माणसाला तुम्ही झाडाखाली बसवताय, माझ्या सोबत पंक्तीला बसवा. आणि या देशातल्या पारधी समाजातल्या एका पोराला आपल्या पंक्तीला बसून जेवण घालणारा जगाच्या इतिहासातला पहिला राजा म्हणजे शाहू राजे होते. हा इतिहास तुम्ही आम्ही विसरून चालेल का? जे फसू पारधी समाज चोरी करायचा, त्या चोरी करणाऱ्या समाजाच्या चोऱ्या रोखता याव्यात म्हणून शाहू राजांनी काही बांधकामं काढली आणि या बांधकामावर त्या कामगारांची नेमणूक करण्याचं काम केलं. या फासू पारधी समाजाला स्वतःच्या अंगरक्षक करण्याचं काम शाहूराजे करायला लागतात. म्हणजे या देशामध्ये जाती अंताची खरी चळवळ शाहूराजांनी उभी केली तुम्हाला मला पाहायला मिळते. छत्रपती शाहू महाराज जायला लागले आहेत आणि ही अंधश्रद्धेचे पहाट उजळत असताना या अंधश्रद्धेवरती प्रहार करण्याचं काम शाहू राजांनी तत्कालीन कालखंडामध्ये केलेलं तुम्हाला मला पाहायला मिळतो. पुरोगामी महाराष्ट्र म्हणत असताना पुरोगामी महाराष्ट्र आज राहिलाय का असा प्रश्न तुम्हाला आम्हाला पडायला लागतो. कारण पुरोगामी महाराष्ट्रामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता, सामाजिक न्याय ही तत्व आज घटनेत राहिली, पण प्रत्यक्षात मात्र या देशामध्ये ही घटनातली तत्व पाहायला मिळत नाही. अशा कालखंडामध्ये शाहूंच्या विचारांचा वसा आणि वारसा तुम्ही आम्ही जतन केला पाहिजे. शाहूंचे विचार तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचले पाहिजेत. हे विचार पोहोचत असताना शाहू राजांनी या देशातल्या शेतकऱ्यांसाठी कोणतं काम केलं? त्या गडावरती प्रचंड तोफा होत्या. या तोफा त्या कालखंडामध्ये त्या तोफा लोखंडापासून बनवल्या जायच्या. हा लोखंडी तोप पडून आहे. शाहू राजांच्या लक्षामध्ये आलं. शाहूंनी किर्लोस्करांना सांगितलं, किर्लोस्करांची नांगर बनवायची कंपनी आहे, ज्या गडावरच्या तोफा आहेत या पडून आहेत, या तोफा घेऊन जावा आणि या तोफा तुम्ही वितळून टाका आणि तोफा वितळून शेतकऱ्यांसाठी नांगर तयार करा, शेतकऱ्यांसाठी अवजारे तयार करा. म्हणजे या देशातल्या शेतकऱ्यांचा कैवारी म्हणजे शाहू राजे होते. दुर्दैवानं आज भोकं पडलेल्या चपलीतून काटा टोचतो बापाच्या पायाला, तेव्हा कळ उठते मस्तकात. तेव्हा साहेब संघर्ष या शब्दाचा अर्थ आम्ही शोधत नसतो पुस्तकात. या देशामध्ये शेतकऱ्यांचा व्यथा आणि वेदना आजपर्यंत कुठलाही राजा जाणून घेऊ शकत नाही. पण त्या कालखंडामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील, राजर्षी शाहू महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील, या सगळ्या महामानवांनी या देशातल्या शेतकऱ्यांच्या वरती कार्य केलेलं आहे. आज तुम्हाला आम्हाला पंजाब पासून आंदोलन करावी लागतात, या देशामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न डावलले जातात. अशा कालखंडामध्ये शाहूंचा विचार त्या देशातल्या शेतीच्या संदर्भानं प्रचंड महत्वाचा आहे. मला वाटतं बोलणाऱ्यानं बोलत जावं, ऐकणाऱ्यानं ऐकत जावं, पण कुठं थांबावं हे ज्याला कळतं त्याला वक्ता असं म्हणतात. कारण कार्यक्रम उशिरा सुरू झाला होता. कार्यक्रम उशिरा सुरू होऊन देखील तुम्ही सगळे बसलाय. एक पेपर समोर दिसतोय मला, तो डोक्यावर घेतलेला आहे. बाबासाहेबांनी मूकनायक नावाचं वृत्तपत्र काढलं आणि हे वृत्तपत्र काढल्यानंतर या वृत्तपत्राला देखील आर्थिक सहाय्य देण्याचं काम छत्रपती शाहू राजांनी केलं होतं. म्हणजे या देशातली पत्रकारिता सुद्धा शाहू राजांनी टिकवली होती. ते विचार तुम्ही आम्ही स्वीकारावेत, ही चळवळ आम्ही तुम्ही आम्ही पुढे न्यावी हा आशावाद व्यक्त करतो. आणि जाताना फक्त एवढंच म्हणतो, नव्हता कोणता कायदा, नव्हतं कोणतं कलम, तरीही सुखी होती प्रजा, कारण कोल्हापूरच्या गादीवरती राज्य करत होता राजर्षी शाहू राजा. त्या शाहूंचे विचार त्या जयंतीच्या निमित्तानं तुम्ही आम्ही स्वीकाराल. सामाजिक न्याय दिवस म्हणून हा दिवस आपण साजरा करतोय. त्या प्रकारे भारतीय राज्यघटना कलम 14 संधीची समानता, सामाजिक न्याय ही कलम जी आहेत, ही कलम शाहूंच्या विचारातून आली. घटनेचे शिल्पकार बाबासाहेब असतील तरी घटनेचे प्रेरणास्थान मात्र शाहूराजे होते. कारण कोल्हापूर संस्थानामध्ये जी जी कलम शाहूंनी लागू केली होती ती घटनेमध्ये तुम्हाला आम्हाला पाहायला मिळतात. बाबासाहेबांसारखा महामानव आज घडला त्याच्या मागचं कारण होतं शाहू राजा. बाबासाहेब असतील, महात्मा फुले असतील किंवा छत्रपती शाहू महाराज असतील, हे सगळे महामानव म्हणजे हे बापजादे जे तुमचे आमचे आहेत, त्या बापजाद्यांचे महाराष्ट्रावर प्रचंड उपकार आहेत, देशावर प्रचंड उपकार आहेत. तुम्ही आम्ही आज इथं जन्माला आलोय, आज जगतोय. मला जर आजही कुणी विचारलं तर तुझ्या बापापेक्षा कोणाला जास्त मानतो, तर मी तीन वैचारिक बाणांना मानतो. पहिले म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, दुसरे म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तिसरे म्हणजे क्रांतिबा ज्योतिबा फुले. कारण हे तीन माणसं नसती तर तुम्ही आम्ही या देशामध्ये स्वराज्य पाहिलं नसतं. बाबासाहेब नसते तर तुम्हाला आम्हाला शिक्षणाचा अधिकार मिळाला नसता. महात्मा फुले नसते तुमची आमची पोरं शिकली नसती. स्वातंत्र्य, समता, बंधुता ही तत्व फक्त पुस्तकात राहिली असती. त्या महापुरुषांचे विचार तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचले आहेत. ती चळवळ तुम्ही आम्ही पोसावी, वाढवावी, जगवावी. या देशामध्ये जातीविरहित समाजव्यवस्था निर्माण व्हावी. धर्माच्या पलीकडे जाऊन माणसांनी मानवतेसारखा विचार स्वीकारावा आणि मानवाच्या कल्याणाचा विचार घेऊन शाहूंचा एक हा विचार स्वीकारून सामान्य माणसांची क्रांती घडावी असा आशावाद व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर, जय संविधान.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.